हाय नमस्कार, चला सगळ्या भावा बहिणींना. हो का चाललंय आता माझं आहे ना चूल पेटवायचं काम.
थांब.
तर आज बेत आहे मटण, आपलं चिकन. आता मटण आम्ही चिकनला बी मटणच म्हणतो, मटणाला बी चिकन मटणच म्हणतो. आपल्याला नाही, आपण आणतच नाही का भावा बहिणींना. तुम्हाला सांगते काय म्हणतात ही गणपती बाप्पा उठल्यापासून मी आज आणलंय बघा वशाट घरात. ती बी आहे ना पाहुणा आलाय ना त्याच्यामुळं, पाहुण्यामुळं. चल शिवन्या इकडे ये जरा, हाताखाली करू लाग मला. हो का
काय ग?
हाताखाली करू लाग इथं मला. चल, पोरगी ऐकत नाही.
मावशे, आपलं मोठं बघू ग.
कुठलं
मोठं ती.
काय का तिथं दाखवून ठेवलं. पेट्रोल संपलं हे नाही दुकानात पेट्रोल संपलं असलं काय नाही.
थांबते थांबते.
चुलीला बेत आहे भावा बहिणीनं, चूल पेटवायची चालली.
आमचं लगेच आलं. आमच्याला
काय चुली पिया उठली का ग शिवन्या? पियाला उठव. आणि ती चाकू वाशाटाचा आहे तिथं नको, त्याने काय कापू फिपू नका. वाशाट करायचं म्हणलं ना लय असतंय डोक्याला ताण. नवऱ्याच्या गळ्यात हाय माळ. मस्त आता किती भांडणं तणणं काम जरी करत नसला तरी काय म्हणायचं, खाया खायला येतो म्हणल्यावर आपल्याला तर जपावं लागल ना, गळ्यात माळ घातली म्हणल्यावर लय असतो डोक्याला कुटाणा. त्याच्यामुळेच मी वाशाट माशाट आणत नाही भाऊ बहिणींनो जास्त घरात. पुरी बी नाही त्या खात मग एवढं मन लावून.
पैसे भेटले.
किती भेटले?
काय माहित.
डुप्लिकेट भेटले का खरे भेटले? बघू इकडे इकडे ये. हो का बघू द्या शिवण्याला किती पैसे भेटले.
रुपया भेटला असन.
बया
पाच रुपये.
पाच रुपये भेटले लका लका शिवण्याला ढाई लागले,
हम्म. ऐ! हा,
शिवण्याला पैसे लागलं त्या.
एक रुपया भेटलाय.
I I I
एक रुपया भेटला.
कसला कुरकुर आहे?
असला.
चला आजचा बेत एक नंबर हाय. बाजरीच्या भाकरी गरम गरम चुलिवल्या, चिकन झणझणीत, अपूर्वाने कापला कांदा. उलता नाही आणलं वय, तेलाची किटली नाही आणली. चला मस्त पैकी शिजाय टाकू. एक तर मी वाशाट माशाट करत नाही म्हणल्यावर मला ह्यातले काय जास्त माहिती नाही भावा बहिणीनं, तर काय चुकलं वाकलं तरी सांगा. पिओ तेवढा हांडा आण ग तिथून डरमातनं भरून.
उलताना आणते
हा
आणि तेलाच एका फुलपात्रात काढून आणते.
हा लाईट बी गेली ना, आणि त्यात विषय असा झाला की मोटर एक चालू आहे ना. अगं चांगलं पाणी होतं ते. तर आज यांना मटण खाय आपलं चिकन खायला होती. चिकनला बी मटणच म्हणतात आणि मटणाला बी मटणच म्हणतात आमच्याकडे. म्हणजे आपण खात नाही का त्याच्यामुळे आपल्याला माहिती नाही यातली माहिती जास्त भाऊ बहिणीनं. मी तर पहिली ह्याला मटणच म्हणायची, तरी ती कमेंट करून करून तरी काय भावा बहिणीने सांगितलं, अगं तुम्हाला मटण तरी कळतंय का, चिकन आणि मटणातला फरक तरी कळतो का? ती आता कळायला लागला हो. ते काय आता मस्त पैकी चुलीवर वेत चाललाय, चुलीवर माझा.
ईदाला एक रुपया भेटलाय.
अगं मी भरलंय आता काल का परवा दिवशी. आण भाऊ आण आण चल. चहा घेऊन आली काय मला?
नाही नाही.
तेल आणलंय मी म्हणलं चहाच घेऊन आली काय नु लेक माझी.
हम्म. गाळावं लागन
काय झालं तर
ती दोन. एकच मिनिट लगेच आले खायला.
हे काय आता मस्त असा जाळ लावला हो का भाऊ बहिणीनं, मस्त पैकी असं टाकती शिजायला. अपूर्वाने कांदा कापला. कोथमीर काय नाही आता आपल्याकड, कोथमीर सगळी आपल्या बगीच्यातली नेली दुसऱ्यानीच. काय सांगायचंय, हाय ती बरं हाय आव. मग राहिलेली खरडून खरडून काढली उपटून त्या दिवशी मी. बोलताना नाही आणलं वय पोरे. चुलीवर जरा झणझणीत कालवण होईल ना, त्याच्यामुळे चुलीवर टाकते. लाईट बी गेली बघा, लाईट गेल्यावर जरा ही होत. टाकला तर बेताचा व्हिडिओ टाकन भाऊ बहिणीनं. आता ही काय मस्त पैकी चाललाय स्वयंपाक माझा. काय काय बनवणार ती तर दाखवीनच तुम्हाला. चिकन चिकन पकन, चिकन पकवायचंय चिकन. हे काय पकवायचंय चिकन चिकन. तर आज मस्त असा तुमच्या पूनमताईचा बेत आहे, आवडला तर नक्की सांगा. बनवणार आहे मी झणझणीत. पुरीला मी कवाची सांडस आणाय लावली ग, आणि ह्याच्यावर ठेवाय वाटकन एक सांडसच म्हणते उलतान उलतान. अगं माझा गिन्यान गेलं, मग तुमचं तर असेल ना जाग्यावर. काय बायडा ती
चालेल बा. तुझी आई आली फिराय.
असं वय लय सवड काढून येते बघा बायडा ते माझ्या आळीला फिराय.
हा, मग मला यावंच लागत मला यावं लागते सवड काढून.
हा
तुला आज मला यावं लागलं.
असं ना.
तिथे आणल्या का मिरच्या? मिरच्या आणल्या का? मिरच्यांना लय बाजार आहे.
अगं लय आ काय म्हणली?
मिरच्यांना लय बाजार आहे.
लय महाग बाजार बी, बाजार तरी काय स्वस्त आहे वय ग.
मिरच्या आण ना.
एवढंच तेल होत का?
हाय ना अजून.
बाजार तो आता लय काम सांगायचं काय मला? नाही, मी मिरच्या मिरची जेव्हा तुम्हाला इकडं मग सांगते झपाटा. आणि मग कसं काय द्यायची तिच्या जोरदार आहे घरी.
दुनिया मांगे अपनी मुरादे, मैं तो मांगू चिकन. हो हो हो.
तर मग भाकर करायचं का पूर्ण?
आ
भाकर करायची
भाकरी नाही बाई केली. बाजरीचं पीठ आहे का बाडा ते?
नाही नाही उलट आता.
अगं बाजरीचं पीठच माझं संपलंय, बाजरी आणायची होती तर काय तुला सांगायचं.
मग मला जाग मग का?
नाही नाही कर तुझं तू, मी काय मी मी करीन हँडल काय बी, मी करन हँडल.
हा, असं मी देत नाही. हा, हांड्या हांड्या
अगं मी माझं करीन सुई काहीतरी असं म्हणलं ग मी.
मला हांडेल हांडेल म्हणलं.
हँडेल म्हणजे सायकलीचा हँडेल नाही ना, कुटरीचा हँडेल नाही.
मी जीप काय हांडेल देऊ जीप का
हा काय म्हणली?
जीप करायचं देऊ का हांडेल?
जीप करायचा?
अगं चार चाकी हांडेल देऊ का?
काय करायचंय मला चार चाकीचा हँडेल?
लाईट गेली बघ आता.
काय झालं काय नु लाईटीला?
काय नाही आता काय म्हणजे
काय होतंय लाईटीला? एक दिवस जाणं बाय.
तिथे आणलं मिरच्या.
ते मसाला आणि ती खोबरं आणू काय?
आता नाही बोलायचं तुम्हाला. मी तुला हाका मारीन काय द्यायचं म्हणलं.
हा
खोबरं मसाला.
खोबरं नंतर मसाला.
बर बर. हा, तुम्ही मी काय आणून देईन.
पुन्हा मी भाकर करून येते हो.
हा
तर तुला एखादी गरम भाकर ती चावतच नाही आता.
कर कर कर, कोण द्यायचं आपल्या तरी जीवाला? होय, कोण द्यायचं आपल्या जीवाला?
हम्म. ए?
आपल्या जीवाचं आपल्यालाच बघावं लागतं बाई. नुसतं माझं माझं कबाड वज आहे या दुनियात.
हा
होय,
हा. माझं ना कंबर दुखत बाय पूनम, काय करू ग? लय ठणक लागलाय काय तुझं.
काम कर की लय.
हा तर काय करते ग? आज सण आलाय मग जीव देते मी, नाही मला तर काय जीवची गरज आहे.
आता काय दहा पाच रुपये असल्याशिवाय आहे का जवळ? तरी काय तुला एवढी हवा हव कशाला पाहिजे?
हा. आता कशाचं रे माझं सांग, तुम्हाला मारलं ना तुला घरात निघाली ठेवतो.
हा लय वडवड वडवड शेरडान कामन काय करायचं एवढं ग? का महाग रडायच्या दहा पाच,
करावं लागतं बाई, करावं लागतं बाई, जम नाही निघत.
ज्या ज्या रडायच्या ती ती टेन्शन घ्यायना ती.
हा, खाल्लं तर मी शिराळ माझं मग धरून माझं काय करायची पुन्हा मग हे जे
तर जमलं का भाऊ बहिणीनं बघा. आता ही तेला मिठाचं हळदीचं चाललंय बर का, म्हणजे ही केलंय.
जमलं जमलं.
अजून ह्याला लय मा माल मसाला मटेरियल वाटून टाकायचा.
हा लय मस्त खाऊ, लय मस्त खायचे.
तू नाही ना खात, माळ घालून बसलीच. हा
नको बाई, बरी मी माळ करीत बरी. अगं परमेश्वर बरे वासावा. मिरची आणल्या
मग आता ही मटण खाणाऱ्यांच्या बऱ्यावर नाही काय? आणि तूच माळ घातली म्हणून परमेश्वर तुझ्या बऱ्यावर झाला.
नाही ना. हा मग काय
हा आणि ही बाकीचे मटण खाणारे त्यांचे नाही काय बराबर? हा मग
त्यांची मस्त बराबरी, त्यांची दुपटीने आमच्यापासून.
भेटला पाणी काढून निघालं पाणी.
हा काय म्हणली? अगं नाही ना, नाही चालू आहे ना मोटर.
होय.
कस काय ज भावा बहिणीनं हो का आताशी टाकलंय बरं का, हळद मीठ लावून टाकलंय या. अजून त्याला मटेरियल लसूण ही काढायचं आहे बरं का, ती काय फोडणीला अजून काढलं नाही मी. तर चला मग, जमलंय का तुमच्या पूनम ताईला? लाईट आली हो का, आली लाईट, आता काय नाही टेन्शन, लाईट आली.
तू लाईट गेली बाहेर, आता काय करू?
आता काय करू म्हणल्यावर मी काय सांगू बायडा त्या तुला सांग बर.
हा.
हा
लाईट घोटाळा केला काय का?
आपला खोज आहे ना अपूर्वा, तो असा तो घेऊन ये, त्याच्यात पाणी गरम ठेवायला. तर चला भावा बहिणींना, करते मस्त पैकी बेत. बाय बाय सगळ्यांना.